असा मेसेज सरकार देतोय. आज गरीब माझा मागासवर्गीय माझा भाऊ कष्ट करून पस्तीस वर्षापर्यंत शिकला, वेगवेगळ्या एम एन सी कंपनीमध्ये काम केला, बँकेमध्ये काम केला, ट्रॅक्टरवरती काम केला, दगड फोडला, अनेक काम करून तो पस्तीस वर्षापर्यंत शिकला. माझी जर गुन्हेगारी बॅकग्राऊंड असते ना साहेब, तर आम्ही तेव्हाच तिथून गेलो असतो. माझ्या भावावर माझा शंभर टक्के विश्वास आहे की तो असं काय करत नाही म्हणून आम्ही या परभणीमध्ये पडलोय. न्याय मागतोय तरी तुम्ही न्याय देत नाही आम्हाला. आणि सरकारनं अजून एक मेसेज दिलेला आहे की मागासवर्गीय लोकांना जे ट्रीटमेंट भेटतात ते व्हीआयपी लोकांना कधी भेटत नाहीत, आणि व्हीआयपी ना जे एकदम लक्झरियस ट्रीटमेंट असतात पोलीस स्टेशनमध्ये ते गरीब गोरगरीब भेटणार नाहीत. आज सर्वजण एक झालेले आहेत, आपली जात पात वेगळी ठेवलेली आहेत, राजकारण वेगळे ठेवलेलं आहे. एका न्यायासाठी आपण लढत आहात सर्वजण, अशीच लढाई पुढे चालू ठेवा आणि शेवट जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहा, हीच नम्र विनंती.
धन्यवाद भैया. ही आर्त हाक हाक आहे सोमनाथ भैया सूर्यवंशीच्या भावाची. आणि यानंतर मी विनंती करतो स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या कन्या आदरणीय कुमारी वैभवताई देशमुख यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करा.